आय लव्ह मोहम्मद प्रकरणावर एआयएमआयएम यांच्या धरण्यात जनसागर. अकोला. कानपूर, उत्तर प्रदेश येथे आय लव्ह मोहम्मद असे बॅनर लावल्याप्रकरणी युवकांवर दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याच्या निषेधार्थ अकोला येथे ऑल इंडिया मजलिस-ए-इत्तेहादुल मुस्लिमीन एआयएमआयएम तर्फे भव्य धरणा आंदोलन करण्यात आले. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या या आंदोलनात शेकडोंच्या संख्येने नागरिक एकत्र आले होते. एकमुखाने मागणी करण्यात आली की दाखल गुन्हे तात्काळ मागे घेतले जावे आणि संविधानाचे उल्लंघन करणाऱ्या अधिकाऱ्यांना निलंबित करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. धरण्यात सहभागी झालेल्या नागरिकांचे म्हणणे होते की, आय लव्ह मोहम्मद म्हणणे किंवा लिहिणे अजिबात बेकायदेशीर नाही, तर ती धार्मिक भावना आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा एक भाग आहे. प्रत्येक नागरिकाला आपल्या धर्माचे पालन करण्याचा अधिकार संविधानाने.